नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की बाळाचे वजन वाढण्यासाठी काय करायला पाहिजे. तर नवजात बाळाला कमीत कमी 20 ते 22 तास झोप पाहिजे, त्याला झोपू द्यायला पाहिजे आणि 1 ते 1.5 तासामध्ये त्याला उठवत राहायचं आणि दूध पाजत राहायचं. तर आणि नंतर 6 महिन्यापर्यंत बाळाला दूधच पाजतो, तर त्यासाठी आईचा आहार एकदम परिपूर्ण पाहिजे. आहारामध्ये जिरे, ओवा, तीळ अशा पद्धतीचे काही आयुर्वेदिक वस्तूही वापरायला पाहिजे, जेणेकरून आणि म्हणजे एकदम पातळ आहार घेतला पाहिजे. पातळ भाजी खायची, दूध खायचं, त्याच्यामध्ये पोळी कुचकरून खायची, जेणेकरून आपल्या आईला दूध भरपूर यायला पाहिजे, त्याच्याने बाळाचं पोट भरलं पाहिजे. मग बाळाचं पोट भरतं आहे का नाही हे काही आईंना कळत नाही. तर बाळ जोपर्यंत दूध पिताना घेत नाही तोपर्यंत समजायचं की बाळाचं पोट भरलं आहे का भरलं नाही, याच्यावर अंदाज करायचा. आणि बाळाला प्रत्येक 6 महिन्यापर्यंत 1.5 ते 2 तासामध्ये दूध प्यायला उठवूनच घेत जायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, तर बाळाला वरचं अन्न आपण चालू करणार आहोत 6 महिन्याच्या पुढे, तर त्याला आवडेल असं सीझनरी फ्रूट खाऊ घालायचे, केळी खाऊ घालायची, उकडलेला बटाटा खाऊ घालायचा आणि त्याची मसाज खूप छान ऑइल लावून मसाज करायची, 2 टाईम करायची, रात्री रात्री झोपण्याच्या आधी आणि सकाळी आंघोळीच्या आधी केली पाहिजे. त्याच्याने पण बाळाला खूप छान झोप लागते. आणि बाळ जर समजा प्यायला उठत नसेल तर त्याला बळजबरी उठवून दूध पाजलं पाहिजे. तर त्याला त्याचं फक्त दूध पाजण्यावर किंवा वरचं जर खायला लागलं असेल 7-8 महिन्याचा बाळ थोडं थोडं, तर त्या खाऊ घालण्यावर टाईम ठेवले पाहिजे. वेळेवर काही खाऊ घातल्याने त्याचं वजन ॲटोमॅटिक वाढायला सुरुवात होईल. त्याचे सर्व डोस व्यवस्थित घ्यायचे, त्याच्या पायांची मसाज केली पाहिजे, त्याच्या मानेची मसाज करायची. त्याच्याने काय होतं की बाळाला चालण्यासाठी हातपाय उडवतं, खेळतं, तर त्याचे मसाज केल्याने त्याला आराम पडतो आणि तो झोपतो आणि वजन वाढण्यासाठी मदत होते. तर बघा तुम्हाला माझी माहिती कशी वाटली. जर ज्यांना माहिती नसेल त्यांना तुम्ही माझा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता आणि माझे चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा की मी अजून तुम्हाला माहिती घेऊन येईल. तर thank you. आणि हो, पुरेसा आहार घेऊनही काही आईंना दूध पाहिजे तेवढं येत नाही, तर त्यासाठी तुम्ही शतावरीसुद्धा वापरू शकता, त्याच्याने पण दूध वाढण्यासाठी मदत होते. तर thank you.